भाऊ, जिल्हा बँकेसाठी
आता एक विषय आहे, कोण काय म्हणतो, मी पिस्तुल्या आहे, मी आणि काय आहे, हे ज्यांनी म्हणला तो लुब्रिकंट आहे. त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे. माझी जी भूमिका आहे, पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे, पिस्तूलचं लायसन आहे, बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे. त्यामुळं मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे, पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी चालवावा याचं मला भान पण आहे. त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी आडवा आला, वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल, काळजी करू नका. कोण काय म्हणेल याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही.
जिल्हा बँकेच्या कार्यक्रमाला अमित शहा आले नाहीत, माणमधून फोन केला असं म्हटलंय रामराजेंनी.
आता एक विषय आहे, आदरणीय रामराजेंनी काल आपण सगळ्यांनी बघितलं, एक मेळावा घेतला. 20 वर्ष मंत्री असणारा, 7 वर्ष सभापती असणारा, 27 वर्ष सत्तेत असणारा रामराजेंना जर जयकुमार गोरे नावानं जर रडण्याची वेळ आली, सत्तेतनं 5 महिने सुद्धा बाहेर राहिला ज्या माणूस राहिला नाही त्या माणसाला सत्ता गेल्यानंतरचा आत्ता जाणवायला लागलं. एक लक्षात घ्या, जयकुमार गोरेनं आजपर्यंत जी त्यांच्यासोबत केलेली लढाई सत्ता नसताना, फक्त आमदार असताना, आमदार नसताना आणि कुठलंही मंत्रीपद सभापतीपद नसताना केलेली आहे. जयकुमार गोरे कधीही रडला नाही 17 वर्षात. जर सत्तेतनं बाहेर राहिलेला किंबहुना आजही सत्तेमध्येच आहे, आजही सत्तेमध्ये आहे. जर रामराजेंना 5 महिना सुद्धा सत्तेशिवाय हा माणूस सामना करू शकत नाही आमचा, तर लक्षात घ्या तो माणूस किती कमजोर आहे. सत्तेची कवचकुंडलं निघाल्यानंतर या रामराजेची झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते. परमेश्वरानं रामराजेंना या दुःखातनं सावरण्याची ताकद द्यावी. परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी. मी आपल्या माध्यमातून सांगतो, रामराजे चिंता करू नका, जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही. आता जर आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या रामराजेंनी आयुष्यभर दुसऱ्यांच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला, त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय, माझं राजकारण संपतंय का काय, म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेच्या आड लपून आता पुन्हा शरद पवार साहेबांच्या तुतारीकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे. आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय, अशा सरकारमध्ये राहून करायचं काय. अरे एक नंबरचे गद्दार आपण, या सत्तेमध्ये आपण आलात, ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला ना रणजित नाईक निंबाळकर रडले, कुणी रडलं नाही. आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवता, हा अधिकार आपल्याला दिला कुणी? हा अधिकार आपण मागता कसा? त्यामुळं रडू नका, कारण सांगू नका. तुम्हाला तुतारीकडे जायचं तुतारीकडे जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु ही जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. जवाब तो मिलेगा, करारा मिलेगा, जो किया है वो भुगतना तो पड़ेगा.
रामराजे म्हणतायत
भाऊ भाऊ
मान खटाव मतदारसंघामध्ये
कार्यकर्त्यांच्या त्रासामुळे आम्ही तिकडे
भाऊ ऐका,
प्रथमच प्रामाणिकपणे तुमच्या
प्रवेश करतो.
खटावमान तालुक्यात तुमचं वादळ फार मोठं आहे.
विरोधात एकजूट होती विरोधकांची.
हा
खटावमान तालुक्यात तुमचं आता वादळ फार खूप मोठं दिसायला लागलं. बुडाला आग लागलेल्या सावत्र भावांच्यासाठी तुम्ही आता नेमका काय संदेश देणार?
नाही, माझा काहीच नाही, माझा लोकशाहीवर विश्वास आहे. मी लोकांची सेवा केली, 5 वर्ष रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. मला सांगण्यासाठी विकास काम आहे, मला सांगण्यासाठी पाणी आहे, मला केलेलं काम सांगण्यासाठी आहे आणि माझ्याकडे विजन आहे. अजून 5 वर्ष संधी मिळाली तर मी काय करेन, उर्वरित भागात पाणी आणीन, MIDC उभे करेन, शिक्षण संस्था उभे करेन, हे सांगण्यासाठी माझ्याकडे आहे. आपण जयंत पाटलांची सभा बघितली, त्याच्यामध्ये मान खटावच्या पाण्याची चर्चा झाली नाही, मान खटावच्या विकासाची चर्चा झाली नाही, मान खटावच्या MIDCची चर्चा झाली नाही. फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालण्याचा एकमेव कार्यक्रम झाला आणि जयकुमार गोरेला कसं अडवता येईल याचं प्लॅनिंग त्या एका एकाच्या ह्याच्यातून होत होतं. पण एक मला सांगायचं आहे, वेगवेगळ्या DNAचं एकत्र आलेलं हे एक कुटबुळ आहे, हे टिकणार नाही. आपल्याला माहिती आहे, वेगळा ब्लड ग्रुप कधीही बॉडी स्वीकारत नाही. त्यामुळे यांचे ब्लड ग्रुप वेगळे आहेत, यांचे विचार वेगळे आहेत, हे स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत. मान खटावची जनता ह्यांना कधीही स्वीकारणार नाही.
तुमच्या फोनमुळं अमित शहा साहेब आले नाही असा आरोप तुमच्यावर केला आहे.
कोण कोण?
अनिल देसाई म्हटले रावण रूपी राक्षस आहे.
अरे खूप छोटा आहे तो, सोड. अरे खूप छोटा सोड रे.
नाही, तुमच्या फोनमुळं अमित शहा आले नाही.
भाऊ, एकच शब्द असा आहे की लाडकी बहीण.
आता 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 आता
हा मोठा आरोप आहे भाऊ.
मात्र मोठा आरोप नाही, माझा बहुमान केलेला आहे, माझा सन्मान केलेला आहे. मला सांगायला नम्रपणे मी सांगेन, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. अमित भाईंना फोन करून सांगण्या इतपत माझी क्षमता आहे किंवा नाही हा विषय वादातीत आहे, हा बाजूला ठेवा. पण रामराजे जर म्हणत असतील त्यांनी ठरवलेला कार्यक्रम, अमितभाईंचा कार्यक्रम थांबवण्याची क्षमता जयकुमार गोरेची आहे, तर तो रामराजेंनी माझा बहुमान केलेला आहे. रामराजेंना मी मनापासून धन्यवाद देईन. पण एक लक्षात ठेवा, ज्या अमितभाईंनी उभा केलेला माढ्याचा उमेदवार तो पाडताना त्याच्या विरोधात काम करताना याची आठवण झाली नाही, अमितभाईंची आठवण झाली नाही, भारतीय जनता पक्षाची आठवण झाली नाही. आपल्याला या संदर्भात अशी वक्तव्य करताना जनाच्या नाही मनाच्या किमान वाटली पाहिजे, ही भूमिका त्यांनी ठेवायला पाहिजे होती. अमितभाईंना इथं येण्यासंदर्भात सांगण्याइतपत माझी उंची नाही, त्या संदर्भात मी बोलू इच्छित नाही, पण रामराजेंनी माझा बहुमान केलेला आहे.
भाऊ, तुमच्या विरोधात ऐका ना, तुमच्या विरोधात
दिल्लीचे भाजप कार्यालय वेगळे, मान खटावचं भाजप कार्यालय वेगळे आणि दिल्लीचं भाजप कार्यालय वेगळे, मान खटावचं आणि फलटणचं वेगळं शाखा, या दोन एक वेगळे आहेत.
कुठलं आता काय संदीप बोलतो तू? संदीप मला एक सांग, एका बाजूला तुम्ही सांगताय की मानमधनं फोन गेला आणि दिल्लीतनं सभा थांबली, म्हणजे एक आहे का नाही तुम्ही आम्ही कसं एका तोंडानं बोला ना, एका तोंडातनं वेगवेगळी वक्तव्य का करता?
अशी टीका त्यांनी.
जर आमच्या फोनवर तिकडचं चालतंय, तिकडच्या फोनवर आम्ही पळतोय, तर आम्ही वेगळं कसं असू शकतो? वेगळं असं आहे की हे अजितदादासोबत राहून शरद पवारचं गुणगान करतात, महायुतीसोबत राहून हे युतीच्या विरोधात काम करतात. त्यामुळं नसा नसात बैमानी ज्यांच्या आहे त्यांनी आम्हाला शिकवू नये ही आमची विनंती आहे.
भाऊ, तुमच्या मतदारसंघामध्ये आता असं ताजी माहिती आहे की काही होऊ देत, ह्या वेळेला प्रामाणिकपणे आम्ही सगळे विरोधक एकत्र येऊ आणि तगडा उमेदवार देऊन तुमचा पराभव नक्की करू असं ताजं उत्तर.
एक तुम्हाला सांगतो, माझ्या विरोधात जर या तालुक्याचा दुसरा